नवनवीन अपडेटसाठी Gknews मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे राजकीय, पाहूया सविस्तर. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका केव्हाही आणि कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात हे लक्षात घेऊन माजी आमदार प्रदीप नाईक यांनी शरद पवार गटाचे तुतारी चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी किनवट माहूर विधानसभा क्षेत्रामध्ये गावभेटीवर चांगला जोर दिला असून आज इस्लापूर शिवणी आपारापेठ भागाचा दौरा केला असता कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे तुतारी चिन्ह हे गाववाडी तांड्यावर जाऊन लक्षात आणून द्यावे आणि तुतारी चिन्ह हे घराघरात पोहोचावे अशा सूचना माजी आमदार प्रदीप नाईक यांनी या प्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिल्या. महाराष्ट्रात सत्तेच्या लालसेपोटी पक्षाच्या फोडाफोडीच्या राजकारणाने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला आहे आणि गटातटाचे राजकारण समोर येऊन अनेक पक्षाच्या गटांनी चिन्हावर दावे केले आहेत. ऐंशी वर्षाचा राजकीय योद्धा शरदचंद्र पवार यांनी न डगमगता तुतारी चिन्ह घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुतारी चिन्ह पोहोचवण्यासाठी पुन्हा एकदा दंड थोपटले आहेत आणि अवघ्या काही महिन्यावर होणाऱ्या विधानसभेमध्ये तुतारीची किमया दाखवायची आहे असे ठरवले आहे. त्याच अनुषंगाने शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांनी किनवट माहूर विधानसभा क्षेत्रातील गाववाडी तांड्यावर जाऊन भेटी देण्याला सुरुवात केली आहे. किनवट माहूर विधानसभा क्षेत्रामध्ये माजी आमदार प्रदीप नाईक यांना सर्वच जाती धर्मातून मोठा प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. आज इस्लापूर शिवणी आपारापेठ या भागात माजी आमदार प्रदीप नाईक यांनी दौरा केला असता कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रकाश राठोड यांच्या बहिणीचे दुर्ध आजाराने निधन झाले होते. अशा कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन त्यांना दिलासा दिला आणि आपारापेठ येथील मिच्चू मुत्तेम यांच्या अंत्ययात्रेत सहभाग घेऊन याही कुटुंबाची भेट घेतली आणि याही कुटुंबाला दिलासा दिलाय. यानंतर गोंडजेवली, दयाळ धानोरा या गावांना भेट देऊन शिवणी व इस्लापूर येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन त्यांना तुतारी चिन्ह घराघरात पोहोचवण्याच्या सूचना दिल्या. या प्रसंगी जमलेल्या गावकऱ्यांशी व जनसामान्य नागरिकांशी संवाद साधला असता जनसामान्यातून प्रदीप नाईक तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है म्हणत किनवट माहूर विधानसभा क्षेत्रामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुतारीचाच आवाज आपल्याला घुमलेला पाहायला मिळेल असे जनसामान्यातून ऐकायला मिळत आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, माजी सभापती अनिल पाटील कराळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष अजय कोवे, राष्ट्रवादी काँग्रेस आदिवासी आघाडीचे रामा उईके, ज्योतिबा गोनारकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी घोगरे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रमोद राठोड, शेख जबार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका सचिव गणपत वरजू राठोड, ग्रामपंचायत सदस्य मनोज राठोड, चंद्रकांत पाकलवाड, सावंत जयस्वाल, शिवराम जाधव, भोजराज देशमुख, तालुका सचिव गणपत राठोड, शिवनीचे उपसरपंच संतोष जाधव, माजी सरपंच नंदू गायकवाड भिशीकर, माजी सरपंच सुनील आडे नंदगावकर, माजी उपसरपंच रावसाहेब शिंदे पांगरीकर, डॉक्टर भगवान गंगासागर, बाळासाहेब शेहरे, साहेबू गुंजकर, रमेश जाधव, सूरज जाधव, बंटी आडे, कलीम खान पठाण, अक्रम शेख, दिलीप जमादार, गणेश मोतेवार, किरण तुपेकर, बेंद्रे इरेगावकर, विजय आडे, लक्ष्मीबाई सुलभेवार, माजी सरपंच शेळकेबाई पोहेकरबाई, पेंटेवाडबाई यांच्यासह या भागातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.